नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे निधी व संपदा दोघीही या मानसीला साडी घालून छानपैकी तयार करतात, मेकअप करतात. त्यानंतर आता निधी लगेच आपल्या आईला बोलते की आई बघ ना, आता आपली ताई आता आपल्या घरातून जाणार आहे. त्यानंतर इकडे आता ही निधी बोलते की ताई तू अगदी सासरी जाणार आहे, परंतु आमच्या डोळ्यामध्ये पाणीच येत नाही, कारण खूप जवळ आहे सासर आणि माहेर. तर आता इकडे संपदा बोलते की सासर आणि माहेर जवळ असायला सुद्धा नशीब लागतं. तेवढ्यामध्ये आता इकडे ही छाया आपल्या हातामध्ये ओटी भरण्याचं एक ताट घेऊन येते. तर आता ही छाया बोलते की चला पटकन ओटी भरण करून घ्या. त्यानंतर छाया बोलते की हे ओटी भरण फक्त एक नाव आहे, मला हिला काही सूचना द्यायच्या आहे, त्या सूचना देण्यासाठी मी इथे आले आहे, असे म्हणत छाया ही मानसीला जवळच बसवते. आता ही छाया या मानसीला समोर बसवते आणि या मानसीचं ओटीभरण करत असते. ओटीभरण करत असताना छाया बोलते की सूचना क्रमांक एक, माझी दीदी बाहेरून जरी किती कडक दिसत असली तरी फणसासारखी आतमधून खूप मऊ आणि गरेदार आहे, असे ही छाया आता बोलते आणि ओटीभरण करत असते. त्यानंतर आता पुन्हा दुसरी ओटीभरण करताना ही छाया बोलते की सूचना क्रमांक दोन, माझ्या दीदीला बघवलं नाही की तुला लग्न झाल्यावर घराबाहेर ठेवू नये, त्यामुळे तिने घरामध्ये घेण्याचा निर्णय घेतला, असे पण ही छाया आता या मानसीला बोलते. त्यानंतर छाया बोलते की सूचना क्रमांक तीन, तू जर माझ्या दीदींचं मन जिंकलं ना तर तू प्रभूंच्या घरामध्ये राज्य करशील, असे पण आता ही छाया या मानसीकडे बघत बोलते आणि संपदाला बोलते की आता माझ्या सूचना देऊन झालेल्या आहेत आणि ओटी भरण पण झालेलं आहे. तर निधी व मानसी आता ह्या छायाकडेच बघत राहतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित आपल्या घरामध्ये बसलेला असतो. तर आता तिथे ही रजनी येते. रजनी ह्या रणजितला गुड मॉर्निंग असं बोलते. तर आता रणजितसुद्धा आपल्या आईला गुड मॉर्निंग असं बोलतो. आता रणजित खूप खुश असलेला या रजनीला दिसतो. तर रजनी विचारते की काय रणजित, खुश आहेस ना तू? तर आता हा रणजित हो असं बोलतो. त्यानंतर रजनी बोलते की जाऊ दे, तुझ्या आयुष्यामध्ये ते एक वाईट स्वप्नच होतं असं तू स्वतःच्या मनाला म्हण, असे पण आता रजनी आपल्या मुलाला सांगते. त्यानंतर आता हा रणजित आपल्या आईला जवळच्या असलेल्या खुर्चीवर बसण्यासाठी सांगतो आणि इकडे ज्या दोन खुर्च्या रिकाम्या असतात त्या खुर्च्यांसमोर ते सर्व काही जे नाश्ता आहे ते ठेवतो. त्यानंतर आता इकडे हा रणजित एकटाच बडबडत असताना रंजितला कळतो. रजनी बोलते की काय रे, अरे कुणी येणार आहेस का, तू ह्या डिश इथे का ठेवल्या? तर आता रणजित बोलतो की येणार नाही आहे अगं, माझा मित्र तेजस आणि मानसी हे दोघे आलेत आणि करा चला पटकन सुरू करा सुरू करा असे आता तेजस एकटाच बडबडत असतो. आता हे रजनीच्या सर्व काही लक्षात येतं. त्यानंतर आता रणजित बोलतो की माझं व माझ्या आईचं नेहमी सुरूच असतं, तुम्ही करा पटकन खायला सुरुवात, असे पण आता तेजस आता जवळ असलेल्या या खुर्च्यांसमोर जसे तेजस आणि मानसीच बसलेले आहे ह्या उद्देशाने बोलत असतो. इकडे आता मानसी ही आपल्या घरामध्ये असते. तर छाया ही सूरजला आणि दिनेशला सांगते की थोड्याच वेळामध्ये आता तुमची वहिनी घरामध्ये गृहप्रवेश करणार आहे. आबासुद्धा जवळच उभी असते. त्यामध्ये आबा बोलते की परंतु तात्या तात्या कुठे आहेत? तर आता इकडे छाया बोलते की तात्यांनीच ह्या लग्नाला परमिशन दिलेली आहे, चला तुम्ही प्रभूंचे मिनमिनते जे दिवे आहेत ना चला बाहेर, असे पण छाया ही सूरज आणि दिनेशला बोलते आणि आबा जवळच असते.
हा दिनेश आणि आबा विचार करू लागतात की नेमकं गायत्री आणि या तात्यांनी नेमकं कशा ह्या लग्नाला परमिशन दिली असेल, त्यांना तर खूप राग होता असे पण दिनेश आणि आबा एकमेकात बोलत असतात. त्यानंतर आता रजनी आपल्या मुलाला इकडे बोलते की अरे तू हे काय बोलतो, इथे तर मानसी पण नाही आणि तेजस पण नाही आणि तू तर एकटाच बडबड करतोयस असे पण आपला ही रजनी मुलाला विचारते. नंतर रंजित आपल्या आईला सांगतो की अगं मी तेजसला एक खूप जवळचा मित्र मानत होतो, परंतु त्याने माझ्या पाठीमध्ये येऊन खंजीर खुपसलाच आणि मी खरोखर लोकांशी खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो, परंतु लोक माझ्या चांगुलपणाचा फायदा घेतात. आता ह्या चांगुलपणाचा फायदा उचलत मी लोकांशी कसं वागतो ते बघच तू आई, असे पण आता हा रंजित आपल्या आईला सांगतो. त्यावर आता इकडे रजनी बोलते की अरे बाळा, लोकांनी किती तुझा फायदा घेतला तरी ही आई तुझ्यासाठी सदैव तुझ्या समोरच आहे आणि तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे असे पण रजनी आपल्या मुलाला सांगते. त्यानंतर आता हा रंजित आपल्या आईला बोलतो की आई मला एक आयडिया सुचली, आता घरामध्ये तर आपण दोघेच आहोत, मग आपण जर एक कुत्रा पाळला तर काय होईल ग, आणि त्या कुत्र्याचं नाव आपण तेजस ठेवूयात असे पण रंजित आपल्या आईला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुयोग आता फुलांचे हार घेऊन इकडे तेजसच्या जवळ येतो आणि सुयोग ह्या तेजसला बोलतो की मला तर खूप आनंद झालाय, कारण ह्या लग्नामुळे तरी तुला जी शिक्षा चालू होती ती फिटली रे असे पण सुयोग या तेजसला बोलतो. तर तेजस थोडासा विचार करू लागतो. नंतर आता इकडे हा तेजस बोलतो की मला माहीत आहे वहिनी एवढ्या सरळ वागणार नाहीये, त्याच्या पाठीमागे काहीतरी काहीतरी कारण असणार म्हणजे असणार, कारण ह्या काहीतरी गेमा ह्या करतच असणार, मला पूर्णपणे डाऊट असल्याचं हा तेजस या सुयोगला बोलतो. तर तेजसला आता सुयोग बोलतो की त्यांच्या काय गेमा व्हायच्या ते होऊ दे, परंतु आता तुझं लग्न करून तुला त्या घरात घेतात ना, मग तू कशाला नसलेले उद्योग करतो, तुला तर घरात घेतल्यामुळे तुझे सर्व काही प्रॉब्लेम्स दूर होतील, एकदा तुला घरात घेतलं का मग तुला काय गेमा करायच्या त्या तू कर असे पण सुयोग या तेजसला सांगतो. तुला एकदा घरात घेतलं की तू एकदा तात्यांची पाया पडून माफी माग आणि खरोखर मी तुझ्या पण पाया पडतो तेजस, आता तुला जेव्हा घरात घेतील ना त्यापुढे तू काही कारस्थान करू नको, चांगलं राहा चांगलं वाग असे पण आता सुयोग या तेजसला बोलतो. त्यानंतर आता तेजस या सुयोगला बोलतो की तुझ्या हातामध्ये हे काही फुलांचे हार आहेत ना ते हार खाली ठेव, नाहीतर तू जे काही हातवारे करू करू बोलू राहिला हारांमध्ये एक फुल राहायचं नाही, नुसते दोरे शिल्लक राहतील दोरे, ते हार खाली ठेव असे पण आता तेजस या सुयोगला सांगतो. पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता ही संपदा आपल्या हातामध्ये बाळकृष्णाची एक मूर्ती घेते आणि अन्नपूर्णा मातेची एक मूर्ती घेते आणि ह्या मानसीच्या हातामध्ये देत बोलते की हा आहे बाळकृष्ण आणि ही आई अन्नपूर्णा मातेची मूर्ती. माहेरून फक्त मुलीला ह्या दोन मूर्ती द्यायच्या असतात आणि हे बघ मानसी, ह्या दोन मूर्तीशिवाय मी तुला काही देऊ शकले नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतं, एवढंच आहे माझ्याकडे असे पण संपदा ही आपल्या मुलीला सांगते. तर आता मानसी बोलते की आई अगं तू असं काही पण काय बोलतेस, कशाला रडतेस, की तुम्ही काय आमच्यासाठी काही केलं नाही का, बाबांनी आणि तू आम्हाला चांगले संस्कार दिले, चांगलं शिक्षण दिलं आणि मेन म्हणजे असं सांगायचं की आई समोर जे संकट येणार आहे ना ते साठी कसं लढायची याची ताकद दिली आहे ना, याचा खूप मोठा अभिमान आहे ग आई आम्हाला असे पण ही मानसी आपल्या आईला बोलते. नंतर आता इकडे ही संपदा या मानसीला विठ्ठलाची जी मूर्ती समोर मांडलेली असते तिचं दर्शन घेण्यासाठी सांगते. आता ही मानसी या विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेते, इकडे निधी पण घेते. नंतर आता इकडे मानसी या संपतरावांच्या फोटोसमोर जाऊन हात जोडून दर्शन घेत असते. आता ही मानसी संपतरावांच्या फोटोसमोर बोलते की बाबा, तुम्ही मला जो शब्द दिलेला आहे की तेजसरावांची साथ कधीच सोडायची नाही आणि खरोखर मी तेजसरावांची साथ कधीच सोडणार नाही, इथून पुढे मी त्यांच्यावर कुठलंच संकट येऊन देणार नाही, असे पण ही मानसी हात जोडून या संपतरावांच्या फोटोसमोर बोलते. त्याच वेळेस आता तिथे हा तेजस पण येतो आणि तेजससुद्धा मानसीजवळ हात जोडून दर्शन घेत असतो. पुढे असं बघायला मिळतं की विनोद आता आपल्या हातामध्ये एक खूप मोठा पेपर घेतो आणि त्या पेपरमधून अनाऊन्स करू लागतो की आता गायत्री दिदीच्या सांगण्यावरून आपल्या घरामध्ये नव्या सुनेचा गृहप्रवेश होणार आहे, त्यामुळे सर्वांनी इथे आपल्या अंगणामध्ये यायचं, असे पण आता विनोद या पेपरमधून अनाऊन्स करत सांगत असतो. तर आता सर्वजण अंगणामध्ये येऊन उभे राहतात. सुयोग आपल्या हातामध्ये फुलांचे हार घेऊन जवळच उभा असतो. तर संपदा ही मानसीला घेऊन समोर येते. पुढे असं बघायला मिळतं की आता घरातली सर्वजण या अंगणामध्ये येऊन उभे राहतात. तात्या सुनंदा पण आलेले असतात. आता गायत्री तेवढ्या तिथे येते. गायत्री ह्या सुयोगच्या हातात फुलांचे हार बघते. आता गायत्री लगेच बोलते की मित्र असावा तर असा असावा, अगदी हार बघा कसा हातामध्ये घेऊन उभा आहे हा मित्र, असे पण गायत्री सुयोगकडे बघत बोलते. गायत्री बोलते की तुम्ही असे हार आणले आहेत ना, मग आता हार तरी घालून घ्या. आता मानसी व तेजस दोघे एकमेकांसमोर उभे राहतात. तर सुयोग आता तेजसच्या हातामध्ये ते हार देत असतो. नंतर आता मानसी ही तेजसच्या गळ्यामध्ये हार घालते. आता तेजस सुद्धा या मानसीच्या गळ्यामध्ये हार घालतो. गायत्री ही सर्वांना सांगते की आता आपल्या घरामध्ये लग्न झालेलं आहे, बघत काय उभे राहिले सर्वजण टाळ्या वाजवा. आता गायत्रीच्या सांगण्यानुसार सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता इकडे गायत्री ही आपल्या सासूबाईंना सांगते की सासूबाई, तुम्ही एक काम करा, घरात जा आणि गृहप्रवेशाचं ताट करून आणा, कारण नव्या घरामध्ये इकडे आता नव्या सुनेचा तर गृहप्रवेश करावाच लागणार आहे, असे पण आता ही गायत्री या सुनंदाला सांगते. तर सुनंदा लगेच घरामध्ये जाऊन आता ताट करून घेऊन येते. आता गायत्री पुन्हा या तेजसचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की तेजस अभिनंदन. त्यानंतर आता ही गायत्री पुन्हा मानसीचा हात आपल्या हातात घेते आणि तिचं पण अभिनंदन करते. तात्या ह्या गायत्रीला बोलतात की तुझं जरी हे म्हणणं मला मान्य नसलं तरी पण हे बावला बावलीचं जे लग्न चालू आहे ना ते मला मान्य नाही आहे. तू जरी सर्व काही हे पार पाडत असली तरी मला ह्या गोष्टी मान्य नाही, असे म्हणत तात्या आतमध्ये निघून जातात. आता सर्वजण तात्यांकडे बघत राहतात. इकडे मा ही गायत्री पण तात्यांकडे बघत राहते. त्यानंतर आता सुनंदा ही आता गृहप्रवेशाचं ते सर्व काही साहित्य घेऊन जात असते. त्यानंतर इकडे हे तात्या या सुनंदाला बोलतात की सुनंदा, आपला त्या मुलाशी काही संबंध नाही आहे. सुनंदा जे ते धान्य भरून जे माप आणलेलं असतं ते तिथेच ठेवते आणि इकडे तात्यांच्याच पाठीमागे निघून जाते. इकडे छाया लगेच आतमध्ये जाऊन ते धान्याचं भरलेलं माप घेऊन दरवाजामध्ये आणून ठेवते आणि बोलते की दीदी, मी औक्षण करण्याचं ताट घेऊन येते. इकडे ही छाया जेव्हा हे औक्षण करण्याचं ताट घेऊन येते तेव्हा आता गायत्री बोलते की चला. आता दोघेही आता घरामध्ये जाणार, तेवढ्यामध्ये पुन्हाही गायत्री थांबा असं बोलते आणि बोलते की जरी पण तुमचं लग्न साध्या पद्धतीने झालेलं असलं तरी लग्नामध्ये सप्तपदी खूप महत्त्वाची असते.
ही सप्तपदी एकमेकांच्या हातामध्ये हात घेऊन इथून पुढे आयुष्यामध्ये जे काही सुखदुःख येणार आहे त्या सुखदुःखामध्ये एकमेकांना साथ द्यायची असते आणि यासाठी ही सप्तपदी असते, असे पण आता गायत्री या सर्वांसमोर या तेजस व मानसीला बोलते. नंतर आता इकडे ही गायत्री बोलते की आता पहिलं वचन जे आहे ते जबाबदारीचं वचन आहे. तुम्ही दोघांनी एकमेकांची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण ह्या घरामध्ये तुमची जबाबदारी कुणीच घेणार नाही, असे पण ही गायत्री या दोघांना बोलते. त्यानंतर आता गायत्री बोलते की दुसरं पाऊल असं टाका की इथून पुढे आता तुम्हाला एकमेकांसोबत जे काही जीवन जगायचं आहे त्यामध्ये काही जरी आलं तरी एकमेकांची साथ तुम्हाला द्यावीच लागेल, असं गायत्री आता ह्या दोघांना बोलते. तर मानसी लगेच आता या तेजसचा हात पकडते आणि दुसरं पाऊल टाकते. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ही गायत्री समोर मानसी ही गृहप्रवेश करून घरामध्ये येते, परंतु ज्यावेळेस तेजस हा घरामध्ये गृहप्रवेश करून येणार तर आता गायत्री सर्वांसमोर बोलते की थांब तेजस, तुला जर घरामध्ये यायचं असेल आणि तुला जर घरामध्ये गृहप्रवेश करायचं असेल तर तुला प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करूनच मग घरात यावं लागेल, असे पण आता ही गायत्री सर्वांसमोर या तेजसला बोलते. तेव्हा सर्वजण तेजसकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता ह्या गायत्रीची ही प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करण्याची अट तेजस मान्य करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.